ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण पुन्हा एकदा श्रीअरविंद यांच्या विचारांच्या एका महत्त्वाच्या पैलूवर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे जी नोंद आहे त्यानुसार आजचा विषय आहे शुद्धीकरण आणि आत्मसमर्पण.
साधनेतील दोन महत्वाचे टप्पे किंवा मार्ग म्हणू शकतो आपण.
बरोबर. या नोंदींमध्ये ना साधनेच्या दोन मुख्य पद्धती सांगितल्या आहेत. तर आज आपण जरा हे मार्ग नेमके काय आहेत आणि त्यांच्यासाठी काय लागतं हे समजून घेऊया.
नक्कीच.
पहिला मार्ग आहे तो म्हणजे आपले वैयक्तिक प्रयत्न. स्वतःच्या प्रयत्नांनी, साधनेनी हळूहळू अशुद्धता घालवत शुद्धीकरण करायचं. पण यात एक गोष्ट लगेच लक्षात येते, हा मार्ग बराच वेळ खाऊ आहे असं म्हटलंय आणि कदाचित कठीणही असेल. असं का असेल?
हो, अगदी. वेळखाऊ असतो कारण बघा ना, आपण आपल्या मर्यादित शक्तीनिशी प्रयत्न करत असतो. आपल्या स्वभावातल्या ज्या खोलवरच्या सवयी आहेत, वासना आहेत, अहंकार आहे, त्यांच्याशी आपल्यालाच झगडावं लागतं.
हम्म
म्हणजे स्वतःच्याच मर्यादांवर स्वतःच विजय मिळवणं हे सोपं नाहीये. म्हणूनच त्याला खूप चिकाटी लागते आणि वेळही.
बरोबर. म्हणजे स्वतःच स्वतःला खेचून वर काढण्यासारखं झालंय तर.
काहीसं तसंच.
आणि मग दुसरा मार्ग कोणता आहे जर हा इतका कठीण असेल तर?
दुसरा मार्ग आहे ईश्वरी कृपेचा किंवा त्या शक्तीचा स्वीकार करण्याचा. हा मार्ग अ, सहसा जास्त जलद मानला जातो.
अच्छा.
पण त्याची एक अट आहे. त्यासाठी हवंय संपूर्ण समर्पण, म्हणजे ज्याला नोंदीत आत्मदान म्हटलं आहे.
आत्मदान.
हो, म्हणजे स्वतःला आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षांसकट पूर्णपणे त्या ईश्वरी शक्तीच्या स्वाधीन करणं. जणू काही आपण स्वतः बाजूला होतो आणि त्या शक्तीला आपल्यातून काम करू देतो.
हे ऐकायला तर खूपच छान वाटतंय, जलद मार्ग. पण हे जे आत्मदान आहे, हे समर्पण, हे साधण्यासाठी नक्की काय लागतं? म्हणजे नुसतं मला समर्पण करायचंय असं म्हणून होतं का?
नाही नाही, तेवढं सोपं नाहीये. म्हणजे केवळ इच्छा पुरेशी नाहीये. यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे एका विशिष्ट प्रकारची मानसिक शांतता.
मानसिक शांतता.
हो, इतकी शांतता की आपल्या आत जी सतत विचारांची, इच्छांची, प्रतिक्रियांची धावपळ सुरू असते ना, ती थांबेल किंवा किमान खूप कमी होईल.
हम्म
ही शांतताच त्या ईश्वरी शक्तीला आपल्या आतमध्ये काही अडथळा न येता काम करायला जागा देते.
म्हणजे आपलं मन कसं असायला हवं मग यासाठी?
नोंदीप्रमाणे दोन शक्यता दिसतात. एकतर मन इतकं एकरूप झालेलं हवं की ते प्रत्येक क्षणी त्या ईश्वरीय प्रेरणेला प्रतिसाद देईल, सक्रियपणे मदत करेल.
म्हणजे अगदी साथ देईल.
अगदी. किंवा मग जर ते शक्य नसेल तर किमान ते पूर्णपणे स्थिर आणि शांत राहील. म्हणजे कोणताही अडथळा आणणार नाही, कोणती प्रतिक्रिया देणार नाही, फक्त साक्षी राहील.
अच्छा, आता मला आठवतंय, नोंदींमध्ये रामकृष्णांच्या मांजरीच्या पिल्लाच्या दृष्टिकोनाचा उल्लेख आहे. तो याचसाठी असेल, नाही का?
अगदी बरोबर.
पिल्लू काहीच करत नाही, आई मांजरच त्याला उचलून नेते. म्हणजे कर्तेपणा पूर्ण सोडून देणं.
तसंच काहीसं. तीच ही समर्पणाची भूमिका आहे. पण इथे ना एक व्यावहारिक अडचण येते. नोंदीतही त्याचा उल्लेख आहे.
कोणती अडचण?
ज्या व्यक्तींचं मन मुळातच खूप क्रियाशील आहे, म्हणजे सतत विचार, योजना, इच्छा, भावना यांची गर्दी असते बघा.
हो, बऱ्याच जणांचं असतं तसं.
हो ना. ज्यांना सतत काहीतरी करायची सवय आहे त्यांना ही अशी मानसिक शांतता, अशी निष्क्रियता साधणं खूप कठीण वाटू शकतं. म्हणजे विचारांचा प्रवाह थांबवणं हेच त्यांच्यासाठी एक मोठं आव्हान ठरतं.
मग याचा अर्थ असा होतो का की ज्यांचं मन असं सतत धावतं त्यांच्यासाठी हा दुसरा जलद मार्ग म्हणजे समर्पणाचा मार्ग जवळपास बंदच आहे? त्यांनी फक्त पहिल्या कठीण मार्गानेच प्रयत्न करायचा?
नाही नाही, तसं अजिबात नाही. मार्ग कोणासाठीच बंद नसतो. फक्त एवढंच की ज्यांचं मन जास्त चंचल आहे त्यांना हे शांत समर्पण साधायला कदाचित जास्त वेळ लागेल.
अच्छा.
त्यांना जास्त प्रयत्न करावे लागतील. पण हे प्रयत्न काहीतरी करण्याचे नसतील, तर शांत राहण्याचे प्रयत्न असतील.
म्हणजे वेगळ्या प्रकारचे प्रयत्न.
अगदी. त्यासाठी मग प्रचंड धीर हवा. सातत्याने आपल्या मानसिक स्थितीवर लक्ष ठेवून राहावं लागेल आणि या सगळ्या विचारांच्या पलीकडे जाण्याचा एक ठाम निश्चय ठेवावा लागेल. ही एक प्रकारे आपल्या मानसिक सवयी बदलण्याचीच प्रक्रिया आहे.
हम्म. तर आपण या चर्चेतून काय शिकलो असं म्हणता येईल, थोडक्यात सांगायचं झालं तर?
शुद्धीकरणाचे दोन मार्ग आहेत.
हो.
एक स्वतःच्या प्रयत्नांचा, जो जरा धीम्या गतीचा आहे पण आपल्या नियंत्रणात वाटतो.
बरोबर.
आणि दुसरा आहे समर्पणाचा, जो जलद असू शकतो पण त्यासाठी मनाची एक विशेष शांत अवस्था लागते. आणि ही शांतता मिळवणं हेच अनेकांसाठी मोठं आव्हान असू शकतं.
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही मार्गांमध्ये मनाची भूमिका किती निर्णायक आहे. मन एकतर सक्रियपणे मदत करतं किंवा शांत राहून ईश्वरी शक्तीला वाव देतं.
हम्म दोन्ही परिस्थितीत मनाची जी नेहमीची गडबड असते, जो हस्तक्षेप असतो, तो थांबायला हवा. त्या ईश्वरी शक्तीला काम करण्यासाठी एक मोकळी जागा हवी आहे आपल्यात.
खरंय. हे सगळं ऐकल्यावर ना एक विचार मनात येतोय.
आपण सगळेच दैनंदिन जीवनात खूप सक्रिय असतो, मन सतत धावत असतं. मग अशा परिस्थितीत ती आवश्यक शांतता, जी समर्पणासाठी इतकी गरजेची आहे, ती या धावपळीच्या जीवनात साधायची कशी? म्हणजे केवळ साधनेच्या वेळी नाही, तर आपल्या रोजच्या व्यवहारात, कामात, जगण्यात ती स्थिरता कशी आणायची?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे.
हा प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा असा प्रश्न आहे खरं तर.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.